आपण पाहत आहात Action Maharashtra News.
साधू वासवानी पूल बांधण्यासाठी एकसष्ट वृक्ष काढावे लागणार, हिरवळ नष्ट होणार असल्याने पर्यावरणप्रेमींनी केला विरोध. सेंट मिराज कॉलेज समोरील साधू वासवानी पुलाची मुदत संपल्याने पूल नवीन बांधण्यात येणार आहे. यासाठी रस्त्याकडे असलेली जुन्या पुरातन वडासह इतर झाडे तोडण्यात येणार आहेत. सुमारे एकसष्ट वृक्ष काढण्यात येणार असल्याने वृक्षप्रेमींनी याला कडाडून विरोध केला आहे. कोरेगाव पार्क येथील पेट्रोल पंपपासून ते बार्टी कार्यालयापर्यंतच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुमारे एकशे एकसष्ट वृक्ष आहेत. पुरातन वडाचे वृक्ष अनेक वर्षापासून सावली आणि ऑक्सिजन देत आहेत. असे असताना साधू वासवानी पूल नव्याने बांधण्यात येणार असल्याने एकसष्ट वृक्ष काढण्याचा प्रस्ताव आहे. यामध्ये नऊ वृक्ष पूर्णतः काढली जाणार असून बावन्न वृक्ष काढून दुसऱ्या ठिकाणी पुनर्रोपण करण्यात येणार आहेत. महापालिका प्रकल्प विभागाने यासाठी वृक्ष प्राधिकरण विभागाकडे परवानगी मागितली आहे. चलो पीएमसी पुणे संवाद या पर्यावरणप्रेमी ग्रुपने याला विरोध केला आहे. पर्यावरणप्रेमीसोबत सहाय्यक उद्यान अधीक्षक गुरुप्रसाद तुमाले, हॉर्टिकल्चर मिस्त्री अशोक अटोळे, प्रकल्पचे शाखा अभियंता रणजित मुटकुळे आदी उपस्थित होते. यावेळी पर्यावरणप्रेमी नागरिकांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पर्यावरणप्रेमी नागरिकांनी वृक्ष वाचवावेत अशी विनंती अधिकाऱ्यांना केली.
And um, by the name of development, this is not development. We, our kids, we, we will have no oxygen to breathe, no fresh air. The air quality will get bad day by day, and we will have a lot of health issues which we don't see it right now. So in the name of development, please stop this. I think trees should not be cut.
ten, fifteen years ago, but the traffic issue was still not solved. So I feel we need to first solve the traffic issues where they're already existing before you start creating and breaking bridges and creating more traffic issues here, because widening doesn't seem to be the solution.
They have cut the trees already.
The wider the road, the more the traffic. So we need to first already find a solution for the existing problems and then go into widening other roads, because it doesn't seem to be a solution.
Solutions for what? You have planned, you have already cut the trees overnight to make sure that the traffic will be in control. But in fact, there is even more traffic jam on that road. So there is no solution for this, and you are creating a problem here.
साहेब, आता अ, कुठल्याही प्रकारच्या वडाच्या झाडांना आपण परवानगी दिलेली नाही.
बरं.
पुलाच्या प्रत्यक्ष कामात जी बाधित होतात अशी कॅज्युरिनाची काही झाडं आहेत, ती वटलेली आहेत, त्यांना कट करायला परवानगी दिलेली आहे.
हां.
आणि रोड मिडियनमध्ये जे ऑर्नामेंटल पाम ट्री आहेत, जे वृक्षासंज्ञेत बसतात, अशी एकतीस झाडं पुनर्रोपणाला परवानगी दिली आहेत.
बरं.
वडाच्या कुठल्याही झाडांना परवानगी आज दिलेली नाही
किती झाडं सर पूर्ण काढणार आहोत? किती झाडांचं पुनर्रोपण करणार आहोत आपण?
आहे. पूर्ण झाडं, नऊ झाडं पूर्ण का काढणार आणि एकतीस झाडं पुनर्रोपण करणार आहोत.
बरं.
बावन्न झाडं पुनर्रोपण करणार.
बरं. आ- आणि या मार्गावर सर एकूण दहा झाडे किती आहेत? संख्या किती आहे झाडांची?
ए- एकशे एकसष्ट झाडं आहेत साहेब.
एकशे एकसष्ट झाड.
हो हो एकशे एकसष्ट झाडं आहेत सर्व. त्यातली मोस्टली वडाची जी हेरिटेजमधली झाडं आहेत ती हेरिटेज झाडांना आम्ही परवानगी दिलेली नाही.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.